दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
नमस्कार मित्रांनो, welcome back to our channel Rushi vlogs. Last video कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आजची व्हिडिओ एक अ, दत्त जयंतीची व्हिडिओ असेल, म्हणजे अ, दत्त जयंती निमित्त आजचा ब्लॉग असेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण आत्याकडे आलोय, आत्यांनी मस्त घरी डेकोरेशन वगैरे केलंय, पाळणा वगैरे ठेवलाय, तर भजन वगैरे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. भजनारंभी गणपती आले, भजनारंभी गणपती आले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले.
हा, झालं चालू.
प्रथम पूजेचा मान आहे त्याला, प्रथम पूजेचा मान आहे त्याला. विघ्न हरता धावून येतो शुभारंभाला, विघ्न हरता धावून येतो शुभारंभाला. देवगणांचे अधिपती आले, देवगणांचे अधिपती आले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. भजनारंभी गणपती आले, भजनारंभी गणपती आले. तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले, तुरु तुरु चाले उंदीर तुरु तुरु चाले. अंगाशी सेंदूर लावून ताट, अंगाशी सेंदूर लावून ताट.
उंदीर आसनी बैसले नीट.
उंदीर आसनी बैसले नीट.
भल्या मोठ्या पोटावर सोंडही हाले.
भल्या मोठ्या पोटावर सोंडही हाले.
तुरु तुरु चाले उंदीर, तुरु तुरु चाले.
तुरु तुरु चाले उंदीर, तुरु तुरु चाले.
भजनारंभी गणपती आले.
भजनारंभी गणपती आले.
तुरु तुरु चाले उंदीर, तुरु तुरु चाले.
तुरु तुरु चाले उंदीर, तुरु तुरु चाले.
नेसुनी पिवळा पीतांबर.
नेसुनी पिवळा पीतांबर.
गळ्यात शोभे मोतीक माळ.
गळ्यात शोभे मोती माळ.
कानात कुंडले रेखीव डोळे.
कानात कुंडले रेखीव डोळे.
तुरु तुरु चाले उंदीर, तुरु तुरु चाले.
तुरु तुरु चाले उंदीर, तुरु तुरु चाले.
भजनारंभी गणपती आले.
भजनारंभी गणपती आले.
तुरु तुरु चाले उंदीर, तुरु तुरु चाले.
तुरु तुरु चाले उंदीर, तुरु तुरु चाले.
कस्तुरी चंदन भाळी लागी गेले.
कस्तुरी चंदन भाळी लागी गेले.
दुर्वांच्या जुडीवर लाल फुल फुले.
दुर्वांच्या जुडीवर लाल फुल फुले.
एकवीस मोदक नैवेद्यासी केले.
एकवीस मोदक नैवेद्यासी केले.
तुरु तुरु चाले उंदीर, तुरु तुरु चाले.
तुरु तुरु चाले उंदीर, तुरु तुरु चाले.
भजनारंभी गणपती आले.
भजनारंभी गणपती आले.
तुरु तुरु चाले उंदीर, तुरु तुरु चाले.
तुरु तुरु चाले उंदीर, तुरु तुरु चाले. तुरु तुरु चाले उंदीर, तुरु तुरु चाले. तुरु तुरु चाले उंदीर, तुरु तुरु चाले.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन
श्री गुरुदेव दत्त.
तुम्ही जा ना, जन्म झालाय, जा पुढे. ते मूर्ती ते त्या नवीन आहे दोघी जणी म्हटलं आपण नेहमीच आहे ना.
हा, आपण काय जुन्या झालोय.
एक लाईन इकडनं, एक लाईन इकडनं या. श्री गुरुदेव दत्त. झोपा खाली. हा, आणि टाका पाळण्यामध्ये.
असंच टाकू.
हा, टाका, दोघी जणी हात लावा. हात लावा.
पाळणा हलवून द्या.
पाळणा झोका द्या पाळण्याला. ताई म्हण ग.
हर मर म्हणू लागू.
हा.
हरी.
हरी नारायण मुखाने गाता, नारद मुनी देव सभेत, अनुसयाचे हो गुण वर्णिता, जो बाळा जो रे जो. अनुसयाचे हो गुण वर्णिता, जो लक्ष्मी आणि पार्वती विचार करीती आपुल्या चित्ती, मत्सर वाटे त्या तिघी प्रती, जो बाळा जो रे जो.
जन्मा मरणाचा जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरजी अवधूता. जय देव जय दत्त येऊन या उभा टाकला, संता येऊन जगन्नाथ केला.
मित्रांनो, फायनली घरी आलो आहे. व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल. आणि मित्रांनो, इन्स्टावर फॉलो करून घ्या. आपल्या इन्स्टावर पण रील्स येतील आता, कॉमेडी रील्स किंवा काहीतरी कंटेंट आपण इन्स्टावर पण टाकणार आहोत. तर भेटू एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत स्टे ट्यून.